कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात ही श्री गणेशा म्हणून केली जाते. हल्ली रसिकांमध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. आगामी मराठी चित्रपट श्री गणेशा प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर घेऊन जात आहे. मराठी फॅमिली एंटरटेनर असलेला श्री गणेशा हा मराठीमधील एक धमाल रोड मूव्ही आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या पसंतीस चांगलीच उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळं या चित्रपटात आता नेमकं काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची माहिती दिग्दर्शक मिलिंद कवडे तसंच अभिनेता प्रथमेश परब यांनी सोलापुरामध्ये पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना मिलिंद कवडे म्हणाले की श्री गणेशाच्या रूपात आम्ही आजवर मराठीत कधीही न सादर केलेलं कथानक रोड मूव्हीच्या माध्यमातून आणलंय. प्रथमेश आणि शेंडे यांच्यातील अफलातून टायमिंग प्रेक्षकांना हा चित्रपट पाहताना अनुभवायला मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आणि मराठीत तशा रोड मूवी, ट्रॅव्हल फिल्म आहेत, झालेल्या आहेत, जर्नीवर फिल्म झाल्यात, पण रोड मूवीज झालेल्या नाही. सो ही न हा नवीन जॉनर बेसिकली एक्सप्लोअर केला आहे. आणि फॅमिली फिल्म आहे, एंटरटेनिंग फिल्म आहे, रेग्युलर फिल्मपेक्षा वेगळी फिल्म आहे. मराठी प्रेक्षक ने नेहमीच बोलतात की आम्हाला काहीतरी वेगळं मिळालं तर आम्ही पाहू बघू. सो हीच ती वेगळी फिल्म आहे अ, ज्याची प्रेक्षक वाट बघत होते असं मी म्हणेन. अ, आणि ब- खूप अ, प्रत्येक फिल्म आपण मेहनतीने करतो, पण रेग्युलर फिल्मपेक्षा या फिल्मला जवळजवळ पाचशे टक्के एफर्ट जास्त टाकावं लागतात, कारण तुम तुमच्याकडे नंबर ऑफ लोकेशन्स जास्त असतात. जनरली आपण एखादी फिल्म एखाद्या गावात शूट करतो किंवा एखाद्या सिटीमध्ये शूट करतो. सो गावातली एक दहा पंधरा लोकेशन, सिटीतली दहा पंधरा लोकेशन अशी असतात. परंतु इथे इथे लोकेशनची जी लाईन होती ती जवळजवळ नाईन्टी फाय लोकेशन्स होते जिथे आम्ही शूट केली ही फिल्म. सो खूप एक्सटेन्सिव्ह शूट केली ही. कंप्लीट सिनेमा हा जर्नीमधला आहे, रोडवर आहे. तर आंबेगाव, घोडेगाव,
बोला बोला.
नाही त्यांचं बोलू द्या ना, बोलू.
नाही बोला.
ओके. आंबेगाव, घोडेगाव, मंचर, सातारा, सांगली, आपला कोणता घाट, गगनबावडा घाट.
गगनबावडा.
त्यानंतर आम्ही कोकणात त्यानंतर घुसलो. कोकणामध्ये सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला, कणकवली, कुडाळ अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शूट केली आहे. सो खूप एक्सटेन्सिव्ह अशी शूट केली आहे. प्रोडक्शन व्हॅल्यू पण चांगली आहे आणि एंटरटेनिंग आहे. आणि खास करून यांच्यासाठी खूप डिफिकल्ट होतं, कारण कॅमेरा जो असतो तो समोर लागलेला असतो गाडीच्या आणि आर्टिस्टला तो ड्राईव्ह पण करायची असते, कॅमेरा पण तो सांभाळायचा असतो, को आर्टिस्टला रिॲक्शन्स पण द्यायचे असतात आणि सगळं मॅनेज करायचं असतं. आणि ॲज अ डिरेक्टर माझा काही कंट्रोल नसतो तिथे ॲक्च्युली.
जनरली कसं होतं की मी मॉनिटरवर बसलेला असतो, समोर माझ्या होत असतं सगळं, पण रोड मूवीमध्ये ते शक्य नाही आहे. मी तिसऱ्या गाडीत असायचो, हे दुसऱ्या गाडीत असायचे, त्यांच्या पुढे आणखी एक गाडी ती इतर गाड्यांना पांगवायला किंवा काही कोणत्या गाड्या येत असतील, लोक येत असतील ती थांबवायला. सो खूप डिफिकल्ट असतं या टाईपचं शूट करणं. मी कधी केलं नव्हतं यापूर्वी. सो माझ्यासाठी पण हा नवीन एक वेगळी जर्नी होती. खूप काही शिक शिकायला मिळालं मला यातून. आणि त्यात शशांक शेंडे हे पट्टीचे ड्रायव्हर, हे मला नंतर कळालं त्यांना ड्रायव्हिंग येत नाही.
ते रागाने बघायला लागले तुमच्याकडे. जाताना घेऊन जात.
ते त्यांना मी मुंबईहून मी पुण्याला भेटायला गेलो, त्यांना नरेट केलं वगैरे, सगळं सगळं आवडलं, तारखा वगैरे जुळल्या, सगळं पैशाची बोलणी वगैरे झाली. आणि दुसऱ्या दिवशी मी मुंबईत आलो. त्यानंतर त्यांचा कॉल आला मला की मिलिंद मला झोप आली नाही. बोलो काय झालं? बोलो मला ड्रायव्हिंग येत नाही, आता काय करू? सो असं एक होतं. पण ते शिकले यासाठी आणि खूप डिफिकल्ट असतं, कारण तू आता ते बोलतीलच, त्यांच्याकडून तुम्हाला कळेल त्यांचे एक्सपिरियन्स. पण नॉर्मल फिल्मपेक्षा ही वेगळी फिल्म आहे, वेगळ्या धाटणीची फिल्म आहे.
सर, आपला म्हणजे त्यांच्याशी चर्चा करू. आपला कितवा चित्रपट आहे कहा पाहिजे?
माझा हा सहावा का सातवा चित्र.
अभिनेते संजय नार्वेकर यांनी आपल्या नेहमीच्या शैलीतच केलेली फटकेबाजी आणि नाट्यमय वळणाची पटकथा शेवटपर्यंत रसिकांना खिळवून ठेवेल असा विश्वास मिलिंद कवडे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी मिलिंद कवडे यांच्यासह प्रथमेश परब, शशांक शेंडे, मेघा शिंदे आणि मानसी शिंदे आदींची उपस्थिती होती.
सो ओव्हरऑल एक्सपिरियन्स पण छान होता. आणि फिल्मबद्दल बोलायचं झालं तर अ, मी आत्ता आत्ता कॅमेराच्या ह्या बाजूला आली आहे, पडद्याच्या ह्या बाजूला. जेव्हा मी पडद्याच्या त्या बाजूला होती तेव्हा मीही एक ऑडियन्स होती. सो ॲज अन ऑडियन्स जर मी ही फिल्म बघितली तर मला ती नक्की आवडेल. ही फिल्म माझ्यासाठी अशी आहे की हिची मी ओ टी टीवर यायची वाट नाही बघणार किंवा मी ह्याची कुठे फ्री कॉपी नाही शोधणार ज्याची क्वालिटी बरी नसेल. कारण ज्या प्रकारे ह्याचे बॅकड्रॉप्स आहेत, जशी ग्रीनरी मागे दिसते, ज्या प्रकारचे डायलॉग्स आहेत, ज्या प्रकारे ह्यामध्ये कॉमेडी केली आहे, तर ती मला मोठ्या पडद्यावर आणि चांगल्या क्वालिटीवरच बघायला आवडेल. सो हा माझा ऑडियन्स पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. आणि अ, कारण अ, बाकी सगळं तर हे लोक बोलतात, पण ॲज अन ऑडियन्स मी बोलू शकते की ही फिल्म आपल्याला खूप आवडण्यासारखी आहे आणि जशा फिल्मची आपण वाट बघत होतो. अ, सरांनी सांगितलं श्री गणेशा बऱ्याच गोष्टींचा होतो. सो मला असं वाटतं ॲज अन ऑडियन्स तुमच्याही नात्यातला, ज्या माणसासोबत तुम्ही जाल त्याच्याही नात्यातला छोटी मोठी एखादी गोष्ट कुठे तुटत असेल तर त्याचाही श्री गणेशा होऊ शकतो. तुम्हालाही थोडंफार कळू शकतं की आयुष्यात कुठे अडकून राहण्यात पॉईंट नाही आहे. आपण पुढे निघालो तर पुढे देवाने आपल्यासाठी खूप काही छान ठेवलेलं असतं, आपल्याला फक्त तिथपर्यंत पोहोचायचं असतं. सो ह्या गोष्टीचाही श्री गणेशा या फिल्ममुळे होऊ शकतो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.